जवळपास मला वाटतं काहीतरी 39 नेत्यांनी प्रवेश केला. त्याच्यातले 2-3 नेते पूर्वी भाजपमध्ये परत पट्ट्या घालून फोटो काढायला गेले होते. एवढं मोठं खिंडार या लोकांनी पाडलं. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मावळ तालुक्यात मागच्या 8-10 महिन्यापासून पाहिलं असेल तर सगळं खेळीमेळीचं वातावरण आहे. सर्वजण एक गुणागोविंदांना राहत आहेत आणि या अशाच पद्धतीनं वातावरण राहावं अशी मी सातत्याने विनंती करतोय. परंतु बाळा भेगडे माजी राज्यमंत्री आणि पोपटराव भेगडे यांना या तालुक्यामध्ये चांगलं असलेलं वातावरण कसं दूषित होईल, कशी गावागावात भांडणं लागतील, कसं राजकारणामध्ये आपली स्वतःची पोळी भाजता येईल, हा एवढाच एकमेव त्यांच्याकडं सध्याचा कार्यक्रम हातामध्ये त्यांनी घेतलाय. प्रवेश देताना आपण कुणाकुणाला प्रवेश दिले, ते कशासाठी त्यांनी प्रवेश केले, हे खाजगीत सुद्धा त्यांच्यात बोलणी जी काय होतात ती सुद्धा आमच्यापर्यंत येतात. ज्यांनी स्वतःच्या चामड्या वाचवायच्यात, ज्यांना स्वतःची प्रकरणं दाबून ठेवायची आहेत किंवा उद्या कुठल्याही अडचणी आपल्याला आल्या तर सरकारचा कसा आसरा मिळेल, अशा मंडळींनी फक्त त्यामध्ये प्रवेश केला. ज्यांना उद्या पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये उमेदवाऱ्या पाहिजे, ज्यांना आम्ही देऊ शकत नाही, अशा मंडळींनी प्रवेश केलेत आणि त्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा दिलेल्याच आहेत. मी सांगितलं की आपण महायुतीचा धर्म पाळून एक संघ राहायला पाहिजे, तालुक्यात सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायला पाहिजे. आज राज्यामध्ये महायुती म्हणत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टी, RPI, सगळेजण एकत्रितपणे काम करतायत आणि त्याचाच फायदा आपण तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता किंवा इथल्या राहणाऱ्या वाड्यापाड्यावरती सर्वसामान्य नागरिकांना कसा होईल याचा विचार करून आपण काम करावं म्हणून आम्ही आव्हान केलं ना की तळेगावमध्ये आपण भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष करा, आम्ही त्याला अनुकूल आहोत, आम्ही त्याला प्रतिसाद देतो, दोन पाऊल आम्ही पुढे आलो. परंतु आपल्याला कुठे राजकारण करायचं, स्वतःची पोळी भाजायची, एवढाच एकमेव उद्देश आहे. आणि बाळा भेगडेंनी आणि गणेशराव भेगडेंनी ही भारतीय जनता पार्टी नाही, भेगडे जनता पार्टी आहे हे सिद्ध करून दाखवलं कालच्या प्रवेशातून.